कुठल्या मागणीसाठी उपोषण?
ग्रामपंचायत मी जनता माहिती अधिकार समिती संस्थापक अध्यक्ष बी बी हिंगोले, ग्रामपंचायत एकदरा, तालुका जिल्हा नांदेड. ग्रामपंचायत सरपंच अनुसया संभाजी कदम, माधवी आयनवार, ग्रामसेवक ग्रामसेवक विलास वाघमारे, ग्रामसेवक पवन वाघमारे या चौघांनी मिळून फार मोठ्या प्रमाणात दोन कोटी पन्नास लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच दोन हजार बावीसमध्ये सरपंचांची निवड केली तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सव्वीसपर्यंत शासनाच्या नियमाप्रमाणे कसलीही ग्रामसभा, वार्डसभा, मासिक सभा व वार्षिक सभा न घेता कागदपत्रे दाखवून सभा घेण्यात आलेली आहे. तसेच मनरेगा अंतर्गत मस्ट जे कामं दाखवलेले आहेत, रोजगार दाखवलेले आहेत, पूर्ण बोगस आहेत आणि जे मस्टर बनवलेले आहेत ते पण बोगस आहेत. उदाहरणार्थ भगवान आरसुळे ते मातोश्री पांधन रस्त्याअंतर्गत भगवान आरसुळे ते भुजंग आरसुळे यांच्या शेतापर्यंत जे रस्ता दाखवलेला आहे पांधन रस्ता, ते न करता तेवीस लाख आठ हजार चारशे त्रेपन्न रुपयाचा निधीचा अपहार केलेला आहे.
तेवीस
तसेच व्यंकटी आरसुळे व्यंकटी आरसुळे ते शिवदास जोगदंड यांच्या शेतापर्यंत जे पांधन रस्ता दाखवलेला आहे त्याच्यासाठी पण न पांधन रस्ता करता एकोणीस लाख रुपये उचलण्यात आलेले आहेत. तसेच विलास माणिकराव भोजने ते शिवदास जोगदंड यांच्या शेतापर्यंत जे पांधन रस्ता दाखवण्यात आलेला आहे त्यांच्या पण ते पण रस्ता डबल दाखवलेला आहे आणि सेम अमाऊंट तेवढीच एकोणीस लाख शहाऐंशी हजार चारशे एकोणचाळीस रुपयाचा निधीचा अपहार केलेला आहे.
डबल
तसेच का कासरखेडा रोड ते एकदरा ते कासरखेडा रोड अशोक देशमुख ते देगाव शिव असा पांढरा रस्ता दाखवलेला आहे, ते न करता ते पण ते पण रस्ता डबलच केलेला आहे, त्याचा पण अमाऊंट तेवढंच आहे, एकोणीस लाख रुपये उचललेले आहेत.
डबल
तसेच त्यांच्यानंतर अशोक भोजने यांच्या शेत ते देगाव शिव असा पांढरा रस्ता दाखवलेला आहे, कागदपत्री न करता एकोणीस लाख रुपयाचा अपहार केलेला आहे. तसेच मातो हां तसेच
आरशी
तसेच मुंजा मुंजा आरसुळे एक हे काशीनाथ आरसुळे ते मुंजा आरसुळे यांच्या शेतापर्यंत पांढरा रस्ता न करता चोवीस लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे.
काशीनाथ आरसुळे
तसेच याच रस्त्याचे तीन वेळेस काम दाखवून त्रेसष्ट लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसंच त्याच त्यानुसार वृक्ष लागवड दिगाजी भोजने ते गंगाधर भोजने यांच्या शेतापर्यंत एकही वृक्षाचं न झाड लावता पंधरा लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसंच
रामजी आरसुळे.
रामजी आरसुळे तसेच रामजी आरसुळे ते पंडित आरसुळे यांच्या शेतापर्यंत जे वृक्ष लागवड करण्यात आलेलं आहे.
एकूण किती कोटीचं
हां, हे पूर्ण असे कामं त्याने वीस लाख, पंचवीस लाख, पस्तीस लाख असाच निधी दाखवून एकाच रस्त्याचे दोन तीन वेळेस दाखवून त्याने दोन करोड पन्नास लाख रुपयाचा निधीचा अफार केला आहे. याच्यानुसार मी मी कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. दोन हजार दोन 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 हजार सव्वीस म तारखेला दिलेलं आहे. आज दहा तारखेला आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज दुसरा दिवस आहे, तरी अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. माझी निव कलेक्टर साहेबांना एवढी विनंती आहे की तात्काळ विभागीय चौकशी गठीत करून सरपंच, ग्रामसेवक व संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावी ही विनंती. जय.
माझे नाव रामदास भोजने, एकदरा ताजी नांदेड. माझ्या मातोश्री यशोदाबाई भोजने या ग्रामपंचायत सदस्य आहेत. दोन हजार तेवीसपासून जेव्हा या ग्रामपंचायतची जनतेतून सरपंच झाले तेव्हापासून मी अनेक अर्ज कलेक्टर ऑफिस यांना दिले. यांनी सुरुवातच बैमानीची केली सुरू आणि त्यांचे आमच्याकडे प्रूफ आहेत. आम्ही जिओ टॅगिंगचे फोटो पण सादर केलेत. हे एक वेळेस नाही, शिव मॅडम पाच पाच बी डी ओ आले तेही गेले, कलेक्टर साहेबसुद्धा आले गेले, पण अद्याप आमच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. एक नाही काही नाही तर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी. अनुसयाबाई कदम या ग्रामपंचायत सदस्य आहेत, पण कारभार गजा कदम हा हरामखोर पाहतोय. आम्हाला एकच मागणं आहे, जोपर्यंत त्यांचं निलंबन होत होईल किंवा आमचं देह अवसान होईल याच्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आमच्या गोरगरीब एकदरावासियांचं रक्त पिले. जे जे एम सारखी योजना आहे दोन कोटी सव्वीस सत्तावीस लाखाची, अजून घर परत नळ नाही. लोक पाण्यासाठी बोंब मारायले. तर विहिरीची खोली असाव किती, सा जमिनीपासून चाळीस साठ फूट, पण जमिनीपासून यांनी चाळीस फूटच केलेली आहे. पाईपलाईन एस्टिमेटनुसार नाही, मार्कआउट असतंय त्याचं, त्याच्यानुसार नाही. फक्त पैशाचा अपहार केला आणि खोटे कामं.
शिवसेनेचा पदाधिकारी आहे, आमदार साहेबाकडे तक्रार केली का या गोष्टी?
हे पूर्ण कामं आदरणीय आमदार साहेब यांनीच दिलेली आहेत एकदरा ग्रामपंचायतला, एक नाही पाच कोटीची, पण कामं झाली कागदपत्रावर. आम्ही त्यांनाही विनंती केली, सहकार्य करावं आपण अशी विनंती केली, त्यांनीसुद्धा आम्हाला शब्द दिलाय निश्चितपणानं या ठिकाणी करू. पण हा हरामखोर आम्हाला जीव मारण्याच्या याच्या त्याच्या धमक्या देतोय. अशा आम्ही धमक्यांना बळी पडणारे नाही. आम्ही सत्यासाठी एकनिष्ठपणानं लढा देणारे कार्यकर्ते आहोत. वडिलाचंही आयुष्य गेलं आणि माझंही एकच नाही. अन्याय जिथं जिथं दिसला तिथं तिथं आम्ही या ठिकाणी हातोडा उचलला आणि त्या अन्यायाला नेस्तनाबूत केलं. हेच कार्य येणाऱ्या काळामध्ये एकदरा ग्रामपंचायतीमध्ये दिसल आणि ते एकदरावासी पाहतील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra, जय भारत.